1000 रुपये दिले, लेकाने बाप मारला. अशा सत्य घटना बऱ्याच वेळा घडलेल्या आहेत. लेकाला 2000 रुपये दिलेले आहेत म्हणले, मग विचारायला कोण जात नाही आणि लग्न तीत काढायला राहत नाही जाती, पण आई बापाला समजत नाही की आपली मुलगी कोणता ड्रेस लिहून गेली, आली का नाही ते कळत नाही होती. आणि पूर्वी न्हावी राखल तेवढ्याच मर्दांना मिशा होत्या, कारण मिशी मर्दाचं शान आहे. हाय त्या का ह्याला बघा.
तुला झोका खेळायचा काय मिशाला? दुखला लय कार्यक्रम आहे.
न्हावी राखल तेवढ्याच शान आहे, मग कधी लाजायचं नाही आणि बाईनं कुंकाला कधी माजायचं नाही.
टिळा कुंकू आई पुण्या भाग्यवंताची लक्ष्मीबाई. मी अजून कधी टिकली सर लावली नाही. आमच्या वडिलांनी एकदा सांगितलं, संस्कृती बुडायला.
टिकली तर टिकली, नाही तर हुकली आहे.
गट काढू तुकारामचं वाक्य आहे, है की नाही?
कुंकुवाल्या गेल्या, टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूमच्या भिंती सगळ्या सुवासिनी झाल्या.
पुरीला बी नेलं नाही आम्हाला, इथं तुला तिकीट बुकिंग केलं नाही मुळे गुरुजींनी, आम्हाला काय मिळच नाही. हा,
म्हणून या ठिकाणी सांगितलेलं शिंदे
भारत ऐकतो का की तुझा भाऊ राहिला इतक्या बहिणी सांभाळायला.
तिकडं आलं होतं, परांड्याला आलं होतं, उभं बाया उड्यात मारायला गेल्या सारख्या, माझ्या भावानं पैसे दिले, माझ्या भावानं पैसे दिले.
ते पुन्हा जे वाटायचं त्या अगोदरच द्यायला लागलं आपलं.
पुन्हा मतदानाच्या टायमाला वाटायचे.
पुन्हा काही गरजच नाही बोलायची, आहे का नाही?
तर आम्ही त्याच्या एकनाथ शिंदेच्या त्याने आईला बी द्यावं की काहीतरी सांभाळावं की आईला.
आम्हाला पगार नाही जाती एसटी फुकट आहे.
ऐकावे उत्तर, आकार जाईल मग होईल निराकार, जातील मग पडेल आणि सात दिन कर. आकार जाणार आहे नाही, अंधार पडणार आहे, दिवस कधीही उगवणार नाही. केव्हा घडणार आहे? ज्यावेळेस आपल्याला 10 वर्ष आयुष्य
काय होत नाही, घाबरते उगं सांगा जाऊन कसलं काही आहे का नाही?
ना आपल्या योगात नाही. ते ते आदिशक्ती आंबेचा व्यवहार त्राय त्राहे आदिमूर्ती, एका जनार्दनी प्रसन्न झाली ती आदिशक्ती. ती साधी नाही ढाली, ही डालगचा नाद करायला आलं बघा.
हा, तुमच्या गावचे सचिन बिडवे
कलाकार सचिन बिडवे महाराज वारले ते आता 15 ते 3 आठवडे झाले, नाव गाजवलं होते त्याला.
खूप नाव गाजवलं आहे का नाही? संपलं महाराज, इथं गद्दा कला
हा, कलेचा कला नसावा. आम्ही 30 वर्ष झालं बसलेले, आमच्याकडं कलावंत तयार होतो.
पाच संत मरावा तवा एक कलावंत जन्म असं. मला एक मुलगा लेक्चर डॉक्टर आहे, पण छंद लागला टिटवीला आणि त्याने शिला डॉक्टरला कोरोना झाला महाराज, त्याची कपडे 2 दिवस भागवताचं श्लोकाने पाठ काय असेल तो नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ
समुद्र आठवी.
तयाजवळ आमच्या जवळ तर आलाच नाही.
त्याला म्हणलं सगळं विकू पण दवाखाना उघडू नको. म्हणला कशाला डॉक्टर केलं? मला म्हणतो आता जाऊ नको, होत नाही. मी म्हणलं मी तरी कशाला तुझं ऐकू आता, मी बी ऐकत नाही, कारण होतंय तर करावं अशी म्हण आहे महाराज. कारण सुंदर असं वर्णन केलेलं आहे. ह्यालाही भाग्य लागतं, आई वडिलाची पुण्याही लागते. त्यावेळेस असं शरीराचं शरीर संपत्ती सगळ्यात मोठी आहे महाराज. ही संपत्ती सांभाळणं खूप अवघड आहे. आताची मुलं तर मोबाईलनं सगळं संपवायला आहे का नाही? खूप अवघड. नेटवर्क जन्म झालं, सगळं संपवायची पाळी यायला लागली. आपण नेहमी बातम्या ऐकतो, 40च्या खालची आहे ती, 60च्या वरची आहे ती, मधली संपली. बाउंड्रीवर काय म्हातारी न्यायची का पोरांना? अवघड गणित झालं आहे का नाही?